विधानसभेच्या निवडणुका झाल्या की लाडक्या बहिणीला हप्ता बंद होणार असल्याचे आरोप विरोधकांकडून केले जात होते. महायुती सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये बंद झाले नसले तरीही आता काही नव्या अटी समोर आल्या आहेत. पाच अटी गोष्टी तुमच्याकडे असल्यास असतील तर तुमच्या किंवा तुमच्याकडील त्या सांगितलेल्या गोष्टी असतील तर तुमचे पैसे बंद होणार आहेत. तुमच्याकडून झाल्या असलेल्या किंवा त्या सांगितलेल्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला मिळणारे पैसे मिळणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच्या यादीतून तुमचे नाव कट होऊ शकते. आता या पाच बाबी कोणत्या आहेत आणि नेमक्या कोणते नाव आहेत या योजनेतून कट होऊ शकतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जुलै महिन्यापासून सुरू असलेली लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. त्यापैकी दोन कोटी सत्तेचाळीस लाख अर्ज पात्र ठरले होते, तर बारा लाख सत्तेचाळीस हजार महिने बॅ महिलांचे हजार महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक लिंक जोडलेले नव्हते. अर्थात त्या निव निवडणुकीपूर्व योजनेचा लाभ मिळाला नव्हता. दोन कोटी चौतीस लाख महिलांना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे प्रत्येकी दीड हजार रुपये रुपयेपर्यंत पंच्याहत्तर हजार लाख डिसेंबरला देण्यात येणार आले. देण्यासाठी पंधरा हजार रुपये पर्यंतचे पंच्याहत्तर हजार रुपये बँक खात्यात जमा केले. डिसेंबरचा हप्ता देण्यासाठी चौदा कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली होती. त्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर लाडक्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. त्यामुळे तेव्हापासून डिसेंबर महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याची लाडक्या बहिणींना उत्सुकता लागली होती. अर्थात मुख्यमंत्री सांगितल्याप्रमाणे लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात येत आहेत, पण लाभार्थी महिलांच्या अर्जाची तपासणी होणार असल्याची काही महिलांच्या मनात दुगदुग होती निर्माण झाली होती. या संदर्भामध्ये महिला आणि बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी या योजनेबाबत खुलासा केला. लाडक्या बहिणींना योजनेबाबत पाच प्रकारची तक्रारी महिला व बालकल्याण विभागाकडून प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या फॉर्मची सरसकट छाननी होणार ती नसून वेगवेगळ्या अँगलने होणार असल्याचे मुख्यमंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितले. आता या अनुषंगाने काही तक्रारी स्थानिक प्रशासना प्रशासनाकडून प्राप्त झाल्या आहेत, तर काही लाभार्थी महिलांकडून प्राप्त होऊ योजनेसाठी आता पाच नसलेल्या माहिती त्यांनी दिली आहे. आता कोणत्याही लाभार्थी महिलेला संदर्भात तक्रार प्राप्त झाली तर तिच्या अर्जाची छाननी करून छाननी करण्यात येईल. त्यानुसार निष्कर्षबाह्य अर्ज भरलेले अर्ज अपात्र ठरवण्याचा निर्णय झाला. महिलांना आता बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी म्हटले आहे की योजनेची तक्रारी प्राप्त झालेल्या अर्जाची पडताळणी होणार असल्याचे दिसते. या आता या पाच प्रकारच्या तक्रारी कोणत्या आहेत ते या माध्यमातून मधील काही तक्रारी उत्पन्न संदर्भात आहेत. आता त्यामध्ये तुमचे उत्पन्न जर अडीच लाख रुपयाच्या जास्त असेल आणि तरी तुम्ही या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमचा अर्ज यात छान होऊ शकते. यातील दुसरी महत्त्वाची तक्रार तुमच्याकडे गाडी संदर्भात आहे, म्हणजे की तुमच्याकडे जर चार चाकी गाडी असेल तर तुमच्या अर्जाची छाननी होऊ शकते. यानंतर जर तुम्ही दोन अर्ज केले असले तरी अर्जाची छाननी होऊ शकते, कारण की एकाच महिलेने दोन अर्ज केलेले असल्यास तेही तपासले जाणार. आता पुढील दोन तक्रारी आल्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यामध्ये स्थलांतर झालेल्या अर्जाची देखील पडताळणी होणार आहे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे की तुमच्या आधार कार्डवर जर नाव आहे पण नाव इतर कागदपत्रावर नसेल तरी तुमची देखील अशा अर्जाची पडताळणी होणार आहे. एकंदरीत मूळ जी आरमध्ये कोणतेही बदल होणार नसून या तक्रारीच्या अनुषंगाने छाननीची प्रक्रिया होणार असल्याचे दिसत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा.